नमस्कार, मी शिवानी. Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. पुण्याला गेल्या काही दिवसांपासूनच पाऊस चांगलाच झोडपत आहे. त्यामुळे पुण्यातल्या रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आल्याचे अनेक video social MEDIAवर आपण पाहिले. अशातच पावसामुळे गेल्या 4-5 दिवसांमध्ये भोसरीमधल्या दिघी रोडची अवस्था देखील अतिशय वाईट झाली आहे. रस्त्यांना नद्यांचे स्वरूप आल्याने रस्त्यावरचे खड्डे नागरिकांना दिसत नाहीयेत आणि त्यामुळेच अनेक गाड्या त्या खड्ड्यात अडकत आहेत. नागरिक याचा विनोदी व्हिडिओ बनवून सोशल MEDIAवर शेअर देखील करत आहेत. या व्हिडिओमध्ये गाड्या ह्या अचानक खड्ड्यात पडताना दिसत आहेत. नागरिकांना त्याचा त्रास होत असून त्या गाड्यांना बाहेर काढण्यासाठी देखील खूप मेहनत करावी लागतीये. त्यामुळेच यावरती प्रशासनाने लवकरात लवकर उपाय काढावा अशी मागणी नागरिक करत आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.